नमस्कार.
नमस्कार.
मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडून आलेलो आहे आणि मी आलो आहे आज चांदोरी. तर सर्वात प्रथम आपण शेतकरी बंधूचं नाव जाणून घेऊ. तुमचं नाव सांगा काका.
माझं नाव अनिल शशिकांत वनारसे.
तर अ, शेतकरी बांधवांनी Jay Kisan Green India कंपनीचे बायोलॉजिकल बेसल डोस उन्हाळी कांदा पिकासाठी वापरलेले होते आणि हा जो कांदा आहे एकदम टन्नक माल आहे. आणि तुम्हाला दरवर्षीपेक्षा मालाची जी क्वालिटी आहे ती कशी वाटली?
बरी वाटली.
आणि इतर शेतकरी बांधवांच्या तुलनेत जे रासायनिक खत टाकले लोकांनी, रासायनिक खतावर जे कांदे, त्यांची टिकवण क्षमतेमध्ये आणि तुमच्या टिकवण क्षमतेमध्ये काय फरक वाटतोय?
हा जरा जास्त काळ टिकतो असं.
तर बघू शकताय, गेल्या वर्षी अं, संदीप भाऊ गडाख यांनी गेल्या वर्षी वापरलेलं होतं आणि त्यांनीच अं, कांदे परत अं, वाट्याने लावलेले होते. आणि हे जे काका आहेत यांनी कांदे त्यांच्या शेतामध्ये लावल्यानंतर आज ऊसही एकदम टॉपला आहे, ऊसामध्ये कांदे होते. आणि आज अं, तुम्ही जर बघितलं तर कांद्याची जी क्वालिटी, डबल पत्ती माल आहे, पत्ती काढल्यावर सुद्धा पत्ती सोडत नाही कांदा, म्हणजे कांदा एकदम टणक आहे. तर Jay Kisan Green India कंपनीचे खत जे ही जी चांदोरी चांदोरी गावामध्ये जमीन जाड आहे आणि जमीन दिवसेंदिवस रासायनिक खत वापरून वापरून जमीन चिकट होत चाललेली आहे. आणि ह्या जमिनीमध्ये जर रासायनिकचे दोन ते तीन डोस जर झाले तर कांदा पत्ती सोडून देतो आणि नंतर कांदे अं, भट्टी लागून जाते कांद्याला, म्हणजे कांद्याचं डायरेक्ट पाणी निघतं खाली. तर Jay Kisan Green India कंपनीचे जर फर्टिलायझर टाकलं तर रासायनिक खताचा मारा कमी करावा लागतो आपल्याला, कारण की पन्नास टक्के जर बायोलॉजिकल वापरलं, पन्नास टक्के जर तुम्ही अं, रासायनिक खत वापरलं तर नक्कीच आपलं अं, रासायनिक खताचा मारा कमी करावा लागणार आहे आणि जमीन पण वाचणार आहे. जिथं शंभर टक्का रासायनिक खत वापरतो तिथं पाणी पण मोचड होते, जमीन चिकट होत चाललेली आहे. आणि भविष्यात जर आपल्याला जमीन वाचवायची असेल तर Jay Kisan Green India कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर असे अनेक प्रकारचे फर्टिलायझर आहेत जे ऊसावर पण चालणार आहेत, द्राक्ष बागेवर आहेत, डाळिंबावर आहेत, त्याच्यानंतर फ्लॉवर, कोबू, अं, ते, अं, टोमॅटो, अ- अनेक पिकावरचे व्हिडिओ आपण युट्यूबला अपलोड केलेले आहेत. तुम्हाला जर रिपोर्ट पाहायचे असतील तर Jay Kisan Green India टेक्नॉलॉजीचे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे प्रगतशील शेतकरी बांधवांचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आणि दोन वर्षापासून अं, अनिल अं, संदीप भाऊ गडाखे वापरतात, त्यांची प्रतिक्रिया घेऊ आपण.
हे बघू शकता माल हा
हम्म.
डबल पत्तीचा माल आहे, टिकवण क्षमता चांगली आहे.
तर संदीप भाऊ अं, यांनी गेल्या वर्षी चांगले रिपोर्ट आले म्हणून चालू वर्षी त्यांनी पुन्हा ऑर्डर केली होती आणि त्याचे हे कांदे आहेत. तर आता त्यांनी परत पुन्हा अं, मका पिकासाठी चालू वर्षी ऑर्डर केलेली आहे आणि पुन्हा आता अं, ऊस पिकासाठी पण त्यांची ऑर्डर आलेली आहे. तर आपण Jay Kisan Green India कंपनीचे खतं एकदा नक्की अवश्य वापरून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. धन्यवाद.